ठाकरे बंधूंची युती झाली तर मुंबईमध्ये काय होणार आणि एकंदरीत महाविकास आघाडीचं काय होणार अशी चर्चा सुरू होती आणि जी चर्चा सुरू होती तसंच झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मनसे जर सोबत असेल तर आपण मनसे सोबत जाणार नाही अशा प्रकारची भूमिका Congress च्या नेत्यांनी मांडलेली आहे आणि त्यामुळे uddhav thackeray ना Congress ही पाहिजे आहेत आणि मनसे सुद्धा पाहिजे आहेत अशा दुहेरी कोंडीमध्ये uddhav thackeray सापडल्याचं पाहायला मिळतं. यानंतर बघूया पुढली मोठी बातमी. बातमी आहे मुंबईत वाढलेल्या मतदारांची आणि त्यावरून विरोधकांनी उपस्थित केलेल्या शंकेची. मतदार याद्यांमधील घोळ आणि दुबार मतदारांविरोधात राज्यातील विरोधक आक्रमक झाल्याचं आपण पाहिलंय. या मुद्द्यावरून विरोधकांनी राज्य निवडणूक आयोगाविरोधात मोर्चाही काढला होता. त्यातच आता मुंबईतील मतदारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. मुंबईमध्ये 2017च्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये यंदा 11,80,000 मतदारांची वाढ झाली आहे आणि यावरून विरोधकांनी आता शंका उपस्थित करायला सुरुवात केली. तर आदित्य ठाकरे यांनी थेट या मतदार याद्या सदोष असल्याचं म्हटलंय. बघूया त्यावरचा एक रिपोर्ट.
प्रत्येक शाखेत त्याचं यादी वाचन होतंय आणि त्याच्यावर जी ऑब्जेक्शन घ्यायचे ते आमचे शाखाध्यक्षांपासून विभागाध्यक्षांपर्यंत सगळेजण त्या तयारीला लागलेले आहेत.
पण प्रत्येक पक्ष हे वाढलेले, प्रत्येक यादीत किती वाढले आणि वाढले तर ते कोण आहेत, ते बरोबर आहेत का, हे आम्ही चेक करणारच आहोत.
तर मतचोरी या मुद्द्यावर पारदर्शकतेच्या माध्यमातून कुठे ना कुठे कडक कारवाई ही करणं आवश्यक आहे.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा धुरळा उडायला सुरुवात झाली आहे. या निवडणुकांआधी मतदार याद्यांमधील घोळ सुधारण्याची मागणी विरोधकांकडून करण्यात आली होती. यासाठी विरोधकांनी राज्य निवडणूक आयोगाविरोधात मोर्चाही काढला होता. विरोधक दुबार मतदारांचा मुद्दा आक्रमकपणे मांडतायत. त्यातच मुंबई महापालिका निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर आता मतदारांची यादीही प्रसिद्ध करण्यात आली आहे. 2017 मधील निवडणुकीच्या तुलनेत यंदा 11,80,191 मतदारांची वाढ झाल्याचं दिसून येत आहे. आता पुढील काळात वॉर्डनिहाय किती मतदार वाढले हे स्पष्ट होईल. यावरून आता विरोधकांनी शंका उपस्थित करायला सुरुवात केली आहे. या सगळ्याची वॉर्डनिहाय पडताळणी सुरू केल्याची माहिती मनसेचे नेते संदीप देशपांडेंनी दिली आहे.
आम्ही आमची तपासणी चालू आहे. कालच याद्या आलेल्या आहेत आमच्याकडे. प्रत्येक शाखेत त्याचं यादी वाचन होतंय आणि त्याच्यावर जी ऑब्जेक्शन घ्यायचे ते आमचे शाखाध्यक्षांपासून विभागाध्यक्षांपर्यंत सगळेजण त्या तयारीला लागलेले.
तर वाढलेले मतदार कोण आहेत, ते कोणत्या वॉर्डमध्ये आहेत, ते बरोबर आहेत का याची आम्ही तपासणी करणार असल्याचं ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकरांनी म्हटलंय.
युवांचा जे 18 वर्षापूर्वी ह्याचे ते पण बऱ्यापैकी आलेले आहेत. बऱ्यापैकी डेथ झाल्यानंतर कमी करा म्हटल्यानंतर नवीन हे पण आले. आता त्या आपण प्रत्येक पक्ष हे वाढलेले, प्रत्येक यादीत किती वाढले आणि वाढले तर ते कोण आहेत, ते बरोबर आहेत का, हे आम्ही चेक करणारच आहोत.
मुंबईत वाढलेल्या या मतदारांवरून Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी निवडणूक आयोगासह सत्ताधारी भाजपवर हल्लाबोल केलाय. मतचोरीच्या मुद्द्यावर निवडणूक आयोगानं मौन साधलंय. निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं झाल्याचं म्हणत सपकाळ यांनी जोरदार हल्लाबोल केलाय.
मतचोरी जो मुद्दा आहे यावर निवडणूक आयोगाने चुप्पी साधलेली आहे. एका घरात 10 बाय 10च्या घरात 200 लोकांनी राहणं, एका बिल्डिंगमध्ये 7000 मतदारांनी राहणं, असे अनेक प्रकार महाराष्ट्रामध्ये उघड्या डोळ्यांनी पाहण्याचं एक दुर्भाग्य आपल्या सर्वांना लाभलेलं आहे. तर मतचोरी या मुद्द्यावर पारदर्शकतेच्या माध्यमातून कुठे ना कुठे कडक कारवाई ही करणं आवश्यक आहे. मात्र निवडणूक आयोग हे राज्य आणि केंद्र सरकारच्या हातचं बाहुलं झालेलं आहे.
महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीनंतर राहुल गांधींनी मतचोरीच्या आरोपांनी संपूर्ण देश ढवळून काढला. यातील बारकावे समोर आणत राज्यातील विरोधकांनीही निवडणूक आयोगाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. त्यातच आता मुंबई महापालिकेसाठी मतदार यादी जाहीर झाली आहे. यात तब्बल 12 लाख मतदारांची वाढ दिसते आणि याचमुळे विरोधकांनी या मतदार वाढीवर शंका घ्यायला सुरुवात केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 Taas.